शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
4 ऑक्टोबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची प्रत्यक्ष पडताळणीसाठी महानगरपालिका सोलापूर कार्यक्षेत्रातील प्राथमिक शाळांना शिक्षण विभागाकडून होणार भेटी. 4 ऑक्टोबर 2024 रोजी मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेल्या ऑनलाईन आढावा बैठकीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमाच्या प्राथमिक शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची प्रत्यक्ष पडताळणी सोबत दिलेल्या भेट प्रपत्रामध्ये करावयाची आहे. त्या अनुषंगाने दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सोलापूर मनपा कार्यक्षेत्रातील सोबत दिलेल्या नियोजनानुसार शाळांना भेटी देऊन त्याबाबतचा अहवाल दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी सादर करावा. शाळा भेटी करताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाप्रमाणे शाळा स्तरावर कारवाई झालेली आहे किंवा नाही याबाबत भेट प्रपत्रात वस्तुनिष्ठ अहवाल नमूद करावा, असा आदेश दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी प्रशासनाधिकारी, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर, पर्यवेक्षक सर्व मनपा सोलापूर, शिक्षण विस्ताराधिकारी, मुख्यालय, जिल्हा परिषद सोलापूर, विशेष साधन व्यक्ती, मनपा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, विशेष तज्ज्ञ, मनपा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर यांच्यासाठी निर्गमित करण्यात आलेला आहे. भेटपत्रातील या मुद्द्यानुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.